आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोल्हापूर शहरात गांजा विक्री करिता येणाऱ्या कर्नाटकातील दोघा आरोपींना राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने अटक केली. शम शत बरेज रियाज मुजावर वय पंचवीस, जियाउल्ला रेहमान रियाज मुजावर वय बावीस, दोघे राहणार बाजार गल्ली, सोलापूर, तालुका हुकेरी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक अशी त्यांची नावे आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून नऊ किलो एकशे शहाऐंशी ग्रॅम वजनाचा दोन लाख एकोणतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा गांजा, मोबाईल हँडसेट, स्विफ्ट कार असा एकूण पाच लाख सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. कोल्हापूरच्या पोलीस अधीक्षकांनी गांजा सेवन करणारे व विक्री करणाऱ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश सर्व पोलीस ठाण्यांना दिले होते. राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन यांना त्यांच्या खबऱ्याकडून माहिती मिळाली की एक ग्रे रंगाचे स्विफ्ट कारमधून सरनोबतवाडी टोलनाका मार्गे विक्रीकरिता गांजा घेऊन पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी मिळालेल्या माहितीनुसार राजाराम तलाव येथील स्ट्रॉंग रूम जवळ सापळा रचून ती स्विफ्ट कार येताच त्यांच्या ताब्यात असलेली कारची तपासणी केली. आरोपींच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी हा गांजा विक्री करण्यासाठी आणला असल्याचे कबूल केले. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर राजारामपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचे तपास पोलीस निरीक्षक भारत साळुंके हे करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सचिन देसाई, संदीप सावंत, नितीश बागडी, विशाल शिरगावकर, अमोल पाटील, सुरेश काळे, अजय सावंत आदींनी केली आहे. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.